नमस्कार शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. तरी ती अपडेट पाहण्याअगोदर जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून आत्ताच सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधी मिळणार? फडणवीस सरकारमधील मंत्र्यांनी स्पष्ट सांगितलं. म्हणाले, महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडकी बहीण योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत महिलांना दीड हजार रुपये देणार असल्याचं सरकारने जाहीर केलेलं आहे आणि हे पैसे आता ए वीस ते पंचवीस जानेवारी दरम्यान शेत महिलांच्या खात्यामध्ये वर्ग केले जाणार असल्याचे देखील त्यांनी सांगितलेले आहे. तर पाहायला गेलं तर वीस ते पंचवीस तारखेपर्यंत महिलांच्या खात्यामध्ये एकवीसशे रुपये जमा होऊ शकतात. शेतकऱ्यांना लागली कर्जमाफीची आतुरता, पिकवलेला माल घरात तर शेतीमालाची मातीमोल भावात विक्री. निवडणुकीच्या काळात कर्जमाफी करण्याची घोषणा ही देवेंद्र फडणवीस सरकारने केली होती, परंतु आता माणिकराव कोकाटे यांनी सांगितल्यानंतर कर्जमाफी ही अजून दोन ते सहा महिन्यांनी होणार आहे. याच्याकडे शेतकऱ्यांचे लक्ष गेलेले आहे व कर्जमाफी आता नेमकी होणार आहे का नाही याच्याकडे शेतकऱ्यांचे लक्ष आहे. रानगव्यांचा धुमाकूळ, पिकांचे नुकसान, चाफळसह परिसरात गहू, शाळू पिके वाया गेल्याने शेतकरी हवालदिल, शेतकरी भीतीच्या छायेत. लातूरमधील शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची बातमी आहे. लातूर जिल्ह्यामधील चार लाख चार हजार आठशे पंचावन्न शेतकऱ्यांना चारशे एक्क्याण्णव कोटी बावन्न लाख रुपयांची नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे. पहा शेतकरी मित्रांनो, लातूर जिल्ह्यामधील चार लाख चार लाख चार हजार आठशे पंचावन्न शेतकऱ्यांना चारशे एक्क्याण्णव कोटी बावन्न लाखांची नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे. कांदा पिकासंदर्भात बातमी आहे तर कांदा निर्यात शुल्क रद्द करण्यासाठी राज्य कांदा उत्पादक संघटनेचे निवेदन सादर. चार जानेवारी रोजी पिंपळनेर येथे साक्री तालुक्याचे आमदार सौ मंजुळाताई गावित व शिवसे शिवसेना प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांना महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना साक्री तालुका उपाध्यक्ष श्री संजय चव्हाण व युवा जिल्हाध्यक्ष श्री गंगाधर शिंदे व श्री संजय भदाने, जिल्हा अध्यक्ष श्री अनिल भामरे, साक्री तालुका अध्यक्ष यांनी कांदा निर्यातीवरील वीस टक्के शुल्क पूर्ण कमी करावे असे निवेदन केले आहे. बुलढाणा जिल्ह्यामधील आठ लाख चार हजार सातशे चौदा शेतकऱ्यांना एकशे सतरा कोटी सहासष्ट लाख रुपयांची नुकसान भरपाई ही मंजूर झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा पहा, बुलढाणा जिल्ह्यामधील आठ लाख चार हजार सातशे चौदा शेतकऱ्यांना एकशे सतरा कोटी सहासष्ट लाख रुपयांची नुकसान भरपाई जी आहे ती मंजूर झालेली आहे.